Good morning, कशा आहात सर्वजण? I hope सर्वजण मजेत असणार, मजेतच असायला हवं. मी पूजा आपल्या मराठी व्लॉगमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत करते. तर आज डेली व्लॉगिंगमध्ये काहीही दाखवणार नाही ना, शिफ्टिंग दाखवणार आहे ना घरचं क्लिनिंग दाखवणार आहे ना किचनच्या रिलेटेड काही दाखवणार ना रेसिपी दाखवणार आहे. तर आज छानसा असा टॉपिक तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. आपलं काय रक्षाबंधन जवळच आलेलं आहे आणि ॲक्च्युली हा टॉपिक घेऊन यायला मला फार उशीर झालेला आहे. पण त्याचं कारणच असं आहे की तुम्ही माझे ब्लॉग बघत असाल कंटिन्यू, तुम्ही फार बिझी आहे, ताईंची शिफ्टिंग वगैरेचं काम चालू होतं त्यामुळे. पण चल असो, इतका पण उशीर झालेला नाही आहे. आज जर तुम्ही माझा हा ब्लॉग बघितला तर उद्या जे काही मी आज ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे ते आज बघितल्या बघितल्या तुम्ही करू शकणार आहे. सो लेट जरी झालेला असेल तर पुढच्या वर्षी ट्राय करा. तर चला जास्त वेळ न घालवता सांगते, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली rakhi making at home. तर माझी सोसायटीमध्ये एक मैत्रीण आहे, तर त्या रेझिनच्या राख्या छान अशा बनवतात. तर त्या बोलल्या की मला बनवायच्या आहेत, तर म्हटलं मला ट्युटोरियल द्या, मी माझ्या सबस्क्रायबरसोबत ते शेअर करते. तर त्या छान अशा रेझिनच्या राख्या बनवत असतात. तर तुम्हीही बघा कशा बनवतात, थोडीफार हेल्प झाली तर चांगलीच गोष्ट आहे. तर चला आज मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी रेझिनच्या राख्या. रेझिनच्या राख्या ह्या घरी कशा बनवल्या जातात, काय साहित्य लागतं त्याच्यासाठी, हे सर्व काही डिटेलिंगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मी म्हणजे माझी मैत्रीण सांगणार आहे. आणि एक प्रॉब्लेम आहे, त्या जरा शाय आहे, थोड्या लाजाळू, त्या कॅमेऱ्यासमोर यायला थोड्याशा लाजतात, त्यामुळे मी फक्त राख्या कशा बनवतात हेच दाखवणार आहे. त्यांचा फेस काही तुम्हाला दिसणार नाहीये, सो सॉरी. तर चला स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करते.
हे आहेत रेझिन 2:1 रेशोची बॉटल, हे bubble shooter, toothpicks, metallic golden कलरची पेन, हे राखीसाठी चेन, हे मोल्ड्स लागतात ते, हे ice cream sticks, dried flowers, emboss stickers, हे डेकोरेटिव्ह मटेरियल, ही टेप, पेपर कप, हे mica powder pink, white pearl powder, blue mica powder, metallic mica, grey powder, golden flakes आणि हे गोल्डन मोल्ड्स.
ओके, तर इतकं सामान आपल्याला लागतंय सर्व राखी बनवायला. स्वतः आपण बघूया की राखी कशी मेकिंग करतात, राखी कशी बनवतात. तर राखी बनवायला घेण्याच्या आधी सगळ्यात आधी आपल्याला हँड ग्लोव्ज घालून घ्यायचे आहे, कारण केमिकल्स ते थोडंसं हातावर वगैरे पडलं तर इजा होण्याची शक्यता असते. आणि आता इथे घेतलेला आहे काळा ट्रे घेतलेला आहे, आणि असं काही नाही की काळाच घेतला पाहिजे, ट्रे घेतलेला आहे आणि त्यावरती ही चिकट टेप ते लावून घेत आहेत. ॲक्च्युली मी कधी राखी बनवलेली नाही आहे, ते जसं बनवतात त्या पद्धतीने मी तुम्हाला शेअर करते आहे. त्यानंतर आपल्याला त्या चिकट टेपवरती हे जे गोल्डन मोल्ड आहेत ना, तर ते फिक्स करून घ्यायचे, जेणेकरून त्यामध्ये आपण पुढे ते लिक्विड ॲड करणार आहे तर ते इकडे तिकडे पसरणार नाही, त्यामध्येच ते व्यवस्थित म्हणजे राहील नाही का, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला ते स्टिक करून घ्यायचे. त्यानंतर डेकोरेटिव्हमध्ये एका राखीमध्ये आम्ही टाकणार आहोत हे आर्टिफिशियल फ्लावर्स टाकणार आहोत. तर ते छोटे छोट्या भागांमध्ये असे कट करून घ्यायचे आहेत बारीक बारीक पीसेसमध्ये, अगदी छोटे करायचे कारण मोल्ड आपला छोटा असतो, त्याच्यामध्ये ते ॲडजस्ट झाले पाहिजे. त्यानंतर इथे आपण घेतलेला आहे रेझिन घेतोय आपण इथे 20 ml resin घेतोय आणि 10 ml आपल्याला घ्यायचं आहे हार्डनर घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ते एका कप, पेपर कप जे असतात बाजारात इझिली अवेलेबल असतात ते एका कपमध्ये आपल्याला ते टाकून घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला आहे ना मिक्स करायचे. मिक्स करताना हाताला लागणार नाही याची काळजी घ्यायची, त्यासाठीच हँड ग्लोव्ज घालून घ्यायचे. आणि मिक्स करताना आहे ना ते एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला मिक्स करायचे आहे आणि 5 मिनटं तरी, ॲटलिस्ट 5 मिनटं तरी ते एका डायरेक्शनमध्ये आपल्याला ते मिक्स करायचे आणि बबल्स येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर चला आता 5 मिनटं झालेले आहे आणि आता आपण हे मोल्डमध्ये टाकून घेऊया. तर अशा पद्धतीने ते पाण्यासारखं लिक्विडसारखे दिसतात. तर हे मोल्ड आहेत वेगवेगळे, तर ह्या मोल्डमध्ये आता हे आपण टाकून घेत आहोत, ट्रान्सफर करून घेतोय. आणि मोल्डमध्ये टाकल्यानंतर काळजी घ्यायची आहे की प्रत्येक कोपऱ्याना कोपऱ्यामध्ये हे व्यवस्थित असे भरले गेले पाहिजे छानपैकी. आणि त्यानंतर मग आपण जे आर्टिफिशियल फ्लावर्स वगैरे होते आपले तर ते याच्यामध्ये छानपैकी ॲडजस्टमेंट करायचे आहे. तर हे खूप नाजूक काम असतं, खूप म्हणजे नाजूक पद्धतीने हाताळावं लागतं. जरा जरी चूक झाली ना, बबल्स वगैरे आले तर आपली राखी चुकू शकते. तर मी हे जे बघत होते ना, तर बघतानाच मला थोडंसं टेन्शन येत होतं की कसं, म्हणजे खूप नाजूक काम आहे, त्यामुळे त्याची तेवढी कॉस्ट घेतली जाते बाहेर आणि मेहनतीचे पैसे घेतले जातात. तर कोणीही रेझिन राख्या जेव्हा विकत घेत असतील ना, तर तेव्हा प्लीज बार्गेनिंग करू नका, कारण मी स्वतः डोळ्यांनी बघितल्या ह्या राख्या बनवताना किती हार्ड काम आहे त्याचंवालं. तर चला एका मोल्ड, रबर जे मोल्ड आहे त्यामध्ये टाकून घेतलेले आणि आता हे जे गोल्डचे मोल्ड आहे ना, तर यामध्ये आपल्याला सध्या फक्त जे रेझिनचं लिक्विड आपण बनवलेलं होतं ते ॲड करायचं आहे. त्यानंतर ही जी मिका पावडर आहे ना ती आपल्याला ॲड करायची आहे लिक्विडमध्ये आणि लिक्विडमध्ये ॲड केल्यानंतर ती अशा पद्धतीने त्याचं स्ट्रक्चर तयार होतं आणि ते सुद्धा आता आपल्याला एका राखीमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या कलरच्या राख्या वगैरे बनवून घेऊ शकतोय. ज्या पद्धतीच्या आपल्याला डिझाईन वगैरे हवी त्यामध्ये त्या पद्धतीने आपण डिझाईन त्याला देऊ शकतोय. आणि त्यानंतर इथे त्यांनी घेतले आर्टिफिशियल हार्ट्स घेतलेले आणि तो एक चौकोनी मोल्ड होता त्यामध्ये त्यांनी ते ट्रान्सफर केलेले आहेत आणि त्याला छान अशी डिझाईन एका साईडलाच त्यांनी दिलेली आहे, एका कोपऱ्यातच ते हार्ट्स असे टाकलेले आहे. त्यानंतर इथे त्यांनी घेतलेलं आहे, इथे गोल्डन फ्लेक्स त्यांनी घेतलेले, एक गोल्डन फ्लेक्सची त्यांना राखी बनवायची होती, ती तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर इथे गोल्डन फ्लेक्सचा त्यांनी वापर केलेला आहे. सिल्वर फ्लेक्स पण मिळतात यामध्ये आणि गोल्डन पण मिळतात. आणि त्यानंतर इथे डॉल्फिनचे फिश घेतलेले, तर ते अशा पद्धतीने टाकत होते, पण त्यांना म्हटलं असे राऊंड शेपमध्ये टाकले तर अतिशय सुंदर अशी राखी आपली तयार होणार आहे. सर्व मोल्डमध्ये लिक्विड ट्रान्सफर झाल्यानंतर आपल्याला आम्ही हे 12 ते 13 तास असे ठेवले होते.
12 ते 13 तास झाल्यानंतर बाकीचे जे मोल्ड आहे रबरी ते तर डेकोरेटिव्ह झाले होते, पण जे गोल्डचे मोल्ड आहे ते डेकोरेटिव्ह करायचे, तर त्याच्यासाठी हे स्टिकर्स आहे, हे पण बाजारात इझिली अवेलेबल होऊन जातात. तर ते अशा पद्धतीने कट करायचे जेणेकरून आपला जो मोल्ड आहे त्यामध्ये ते व्यवस्थित असे फिक्स झाले पाहिजे. तर थोडंसं ड्राय झाल्यानंतरच आपल्याला हे जे स्टिकर आहे ते लावायचे, नाहीतर मग ओल्या ओल्या याच्यामध्ये जर लावलं, जेव्हा ते ड्राय नसतं तेव्हा जर लावलं तर चुकण्याची शक्यता असते, स्प्रेड होण्याची शक्यता असते. त्यामुळे 12 ते 13 घंटे झाले, तास झाल्यानंतरच आपल्याला हे स्टिकर त्यावरती लावून घ्यायचे आहे. ते छान प्रकारे फिक्स होतात. आणि जेव्हा ओलं ओलं असतं म्हणजे ड्राय नसतं झालेलं ना, तेव्हाच आपण हे स्टिकर जर लावले तर मग राखी आपली चुकण्याची पण शक्यता असते. त्यामुळे ही टीप नक्की लक्षात ठेवायची आहे. जर स्टिकर आपल्याला लावायचे असेल तर मोल्ड आपल्याला 12 ते 13 घंटे सुकू द्यायचे आहेत. तर चला आता 12 ते 13 घंटे सुकून झाल्यानंतर पुन्हा त्यावरती आपण जो तुम्हाला रेशो सांगितला आहे 20 ml आणि 10 mlचा, रिझन हे 20 ml, hardener हे 10 ml पुन्हा घेऊन आम्ही पुन्हा ते लिक्विड तयार केलेलं आहे. आणि जेव्हा हार्ड झालं ते सगळं मोल्डमधलं जे लिक्विड आहे त्यानंतर पुन्हा त्यावरती स्टिकर लावले, स्टिकरवरती पुन्हा ते लिक्विड पसरवून दिलेलं आहे, जेणेकरून राखी आपली एकदम छान अशी तयार होऊन येणार आहे. कारण की ते स्टिकरमध्ये गेले पाहिजे आणि त्याला असं काचेसारखा लुक आला पाहिजे ना, त्यामुळे नंतर पुन्हा 12 ते 13 घंट्यानंतर पुन्हा त्यावरती ते लिक्विड पसरवून घेतलेलं आहे. तर सगळ्याच राख्यांवरती ते लिक्विड अशा पद्धतीने पसरवून घेतलेलं आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता आता 24 घंट्यानंतर 24 घंटे ठेवलेलं होतं आणि 24 घंटे झालेले. आणि आता इथे तुम्हाला दाखवतो आम्ही की चिकट टेपवरून वरती काढलेल्या आहेत त्या राख्या. बघा किती सुंदर अशा राख्या दिसत आहेत ना, छान मस्त अशा. आणि मोल्डमधली ही राखी तर मला प्रचंड अशी आवडली, आर्टिफिशियल फ्लॉवर टाकलेली, खूप सुंदर अशा राख्या झाल्या होत्या. मी या राख्या कधीच स्वतः डोळ्यासमोर बघितल्या नव्हत्या कशा तयार करतात वगैरे, पण जेव्हा मी बघितल्या ना तर मला खूप आवडल्या. मी नेक्स्ट म्हणजे पुढच्या वर्षी मी नक्की ट्राय करणार आहे, आता तर इतका वेळ राहिलेला नाही आहे. तर आणि त्यावरती ब्रो, परत हार्ट्स वगैरे, स्वॅग भाईका वगैरे असे छान छान स्टिकर्स वगैरे लावून आपल्या राख्या ह्या अर्ध्या तरी तयार झालेल्या आहे. त्यानंतर तुम्हाला तर स्टार्टिंगला दाखवलंच व्हिडिओमध्ये की ह्या चेन टाईप ह्या वर्षी त्यांनी नवीन काहीतरी म्हणून चेन टाईप अशा आणलेल्या, ब्रेसलेट टाईपसुद्धा त्या आपल्याला दिसू शकतात. तर हे सुद्धा बाजारात इझिली अवेलेबल होतात. त्यासोबत आपल्याला एक हुक मिळतं, ते हुक त्या हुकमध्ये ब्रासलेट टाईप आपल्याला ती तयार करून घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर इथे तुम्ही बघू शकता, बघा हातात घातल्यानंतर काहीतरी नवीन लुक असा आलेला आहे हाताला आणि काहीतरी नवीन पद्धतीची राखी इथे आपली तयार झालेली दिसते आहे. तर बघा आता हाताला सुद्धा ती एकदम सुंदर अशी ती राखी आपल्याला दिसत आहे.
हो की नाही? झाली ना मस्त तयार. तर आता हे ब्रासलेट टाईप तयार झालेली आहे. आता धाग्यामध्ये राखी कशी तयार करायची ते तुम्हाला दाखवतो. जे मोल्ड आपण तयार केलेले होते ना, तर त्या मोल्डमध्ये आता आपल्याला राखी धागा टाकून कशी तयार करायची ते इथे बघू शकता. एक धागा घेतलेला आहे आणि त्याला बारीक धागा लावून त्यामध्ये गाठण लावून आणि गाठण मारून तो त्या राखीच्या होल असतात राखीला ऑलरेडी मोल्डला, त्या मोल्डच्या होलमधून काढायचा आहे आणि डेकोरेटिव्ह सामान्य आपल्याला तिला सजवायची आहे. तर मोती घेतलेला आहे इथे आणि डायमंड रिंग टाईप येतं बाजारात अवेलेबल, इझिली होऊन जातं. तर ह्या दोन वस्तू त्यांनी धाग्यामध्ये ओवून घेतलेल्या आहे आणि आता इथे आपली धाग्यामधली राखीसुद्धा तयार झालेली आहे. त्या कॅमेऱ्यात यायला थोड्या लाजत होत्या, पण तरीही मला दाखवायचं होतं की कोण तयार करते आणि कोणी मला video बनवण्यासाठी हेल्प केलेली आहे, तर हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी त्यांच्या थोडासा कॅमेरा धरला होता. आणि आता इथे बघा दुसऱ्या टाईपमध्ये सुद्धा ते डिटेलमध्ये तुम्हाला दाखवत आहेत की कशा प्रकारे आपण धाग्याला लेसला जो आपला बारीक धागा असतो ना, मशीनचा धागा, तो अशा पद्धतीने बांधून घ्यायचा आहे. मोल्डला होल्ड असतं, त्या मोल्डच्या होल्डमधून सुई बाहेर काढायची आणि त्यामध्ये आपल्याला ओवायचं आहे डेकोरेटिव्ह सामान, मोती वगैरे असतात ते ओवून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने आपली ही राखी छानशी तयार होणार आहे. तर I hope तुम्हाला माझा आजचा video युजफुल झाला असेल. घेऊन आले काहीतरी नवीन तुमच्यासाठी. सो हे तुम्ही नक्की ट्राय करा. मला video घेऊन यायला खूप उशीर झालेला आहे, तर पुढच्या वर्षी नक्की ट्राय करा. मी तर नक्की ट्राय करणार आहे पुढच्या वर्षी आणि मी स्वतः तुमच्यासोबत याचा डिटेलिंग video हा शेअर करणार आहे. तर सो आता इथे बघू शकता आपली ही जी राखी आहे ती तयार झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? काहीतरी नवीन आणि इंटरेस्टिंग असं घेऊन आले होते तुमच्यासाठी. I hope आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा झाली आता आपली इथे राखी तयार आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला राखी. तर इथे बघा त्यांनी सगळ्या आमच्या राख्या अशा तयार करून झालेल्या आहे. स्वॅग भाईवाला भैया, अशा प्रकारे लहान मुलांसाठी आपण कार्टून टाईपसुद्धा राख्या बनवू शकतो, फ्लावर टाकून पण राख्या बनवू शकतो, कलरचा यूज करून सुद्धा आपण राख्या छानशा अशा बनवू शकतो. तर I hope आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. चला पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. कमेंट्स करायला विसरू नका.